नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आत्ता आपण असे बघितले की सावीचा बर्थडे असतो आणि राघव, सिंधू, मधू, विनू, सावी सर्वजण हे पिकनिकसाठी गेलेले असतात आणि जे काही टीचर असतात तर त्या सर्वांना सांगतात की आज तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, कारण आपल्या स्कूलमधील एका स्टुडंटचा आज बर्थडे आहे. तेव्हा मात्र सावीचा बर्थडे आहे हे ऐकल्यानंतर सर्वांना तर खूपच आनंद होतो. सर्वजण सावीला बर्थडे विश करतात. त्यानंतर जो राघवने केक मागवलेला असतो, त्यांना माहीत असते की राघवने तो केक मागवलेला आहे, परंतु मधूने हा केक मागवलेला असतो आणि तिने घाई गडबडीत म्हणे टेन्शनमध्ये हॅपी ॲनिव्हर्सरीच्या ऐवजी जे काही म्हणजे सावी हे नाव त्या केकवर लिहिण्यासाठी सांगितलेले असते. तर त्या शॉपवाल्यांनी हे नक्की राघव म्हणजे सिंधू हे नाव ऐकलेले असते, कारण मागच्या ॲनिव्हर्सरीच्या वेळेस राघवने सुद्धा हाच केक मागवलेला असतो आणि तो केक हा त्यांच्या डिक्शनरीमध्ये ते नाव हे ऑलरेडी फिक्स झालेले असते, म्हणून त्यांना असे वाटते की हा केक नक्की ॲनिव्हर्सरीचाच आहे, कारण ह्याच दिवशी हा केक मागवलेला असतो, म्हणून त्या शॉपवाल्याकडून चुकी झालेली असते. तर राघव मधूकडे रागाने बघतो आणि सर्वजण हे त्या केकला बघतात आणि विचारतात की हा तर सावीच्या बर्थडेचा केक नाही, हा राघव आणि सिंधू यांच्या हॅपी ॲनिव्हर्सरीचा केक आहे आणि त्यांच्या लग्नाचा वाढदिवससुद्धा याच दिवशी येऊ शकतो का, असे सर्वांना तर धक्काच बसतो. तर जे काही स्टुडंट असतात ते म्हणतात की हा तर सावीच्या बर्थडेचा केक नाही, मग यावर सावीचं नावसुद्धा नाही, मग हा केक सावी कसा कापणार? राघवसुद्धा ते केककडे बघत असतो आणि त्याच्या लक्षात येते की खरंच आज तर माझ्या आणि सिंधूची मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे आणि त्या दिवशी सावीचा वाढदिवस येऊ शकतो. खरंच राघवला तर खूप आनंद होतो, परंतु हे सर्व मधूने मुद्दाम केले की काय असे त्याला वाटते. तेव्हा तो रागाने मधूला विचारतो, तर मधू लगेच त्या शॉपमध्ये फोन करते आणि परत मी तुमच्या शॉपमधून कधीही केक घेणार नाही. तेव्हा तो शॉपवाला म्हणत असतो की मॅडम प्लीज चूक झाली, कारण या अगोदर हा केक या वर्षी मागवण्यात आला होता, म्हणून आम्हाला असे वाटले की नक्की तोच केक या दिवशी ह्या मॅरेज ॲनिव्हर्सरीसाठीच लागेल. तेव्हा मात्र मधूही रागवते आणि फोन ठेवून देते. तर मधू म्हणते की सावी तू टेन्शन घेऊ नको. तर सावी म्हणत असते की मी आता हा केक कसा कापणार, या केकवर मॅरेज ॲनिव्हर्सरी असे का लिहिले आणि त्यावर तर आई आणि पोलीस काका यांचेसुद्धा नाव लिहिलेले आहे. तर विनू म्हणतो की हो सावी, मग तू हा केक कसा कापणार, कारण ॲनिव्हर्सरी तर जेव्हा मॉम आणि यांची मागे जी काही ॲनिव्हर्सरी झाली तिला म्हणतात, मग यावर असे डॉक्टर काकू आणि बाबा यांचे नाव का लिहिले असतील? तेव्हा मधू म्हणते की सावी तू टेन्शन घेऊ नको, मी केक लगेच आता ह्या केकवरील नाव पुसून काढते. तर मधू पुढे येते आणि त्या केकवरील नाव ती पुसायला लागते, परंतु केक तर खूपच खराब होतो. तेव्हा मात्र सिंधू म्हणत असते की त्यावेळेस सावी तिच्या स्कूलच्या स्टुडंट म्हणजे फ्रेंडबरोबर तिचा बर्थडे सेलिब्रेट करते आणि आज पहिल्यांदा तिच्या बाबाबरोबर सुद्धा हा बर्थडे सेलिब्रेट करते. मग त्या केकवर तिचे जर नाव नसेल तर ती हा बर्थडे कसा सेलिब्रेट करू शकते? तिच्या बाबांची सुद्धा अशी इच्छा नसेल की सावीने तिच्या नावाशिवाय तो केक कापावा म्हणून, कारण मधूने त्यावरील सिंधू राघव हे नाव पुसून तो केक फक्त तसा ठेवलेला असतो. सावी मात्र हा केक कापायला तयार नसते, कारण त्या केकवर तिचं नाव नसते. तेव्हा सिंधू मधूला बाजूला करते आणि त्या केकवर मस्त असे जे काही चॉकलेटच्या गोळ्या असतात तर त्या गोळ्यांनी मस्त तो केक सजवते आणि त्यावर सावी असे नाव लिहिते. राघव म्हणतो की सावी हे बघ, आता तुझ्या आईने केक किती छान सजवला, त्यामुळे तू आता कापू शकते. तर सावी खूपच खुश होते आणि मधूचा खूपच जळफळाट. सावी तो केक कापते आणि सिंधू तिचा हात धरते. तर सावी म्हणते की बाबा तुम्ही सुद्धा या, आई आणि बाबा तुमच्यासोबत मला हा केक कापायचा. मधूचा तर खूपच जळफळाट होतो आणि राघवचे सावीचे ते प्रेम बघून त्याचे डोळे मात्र भरून येतात. तर राघव सिंधू एकमेकांच्या हातामध्ये हे हात देऊन सावीचा तो केक कापतात. मधू मात्र खूपच जळतच असते. तेव्हा सावी राघव सिंधू विनू यांना प्रेमाने केक भरवते आणि मधूला सुद्धा थोडासा केक भरवते आणि मधूला म्हणते की मधू आंटी तुम्ही प्लीज आमचा सर्वांचा फोटो काढता का एकत्र आई आणि बाबासोबत? तर मधूचा आणखीनच जळफळाट होत असतो आणि नाईलाजाने तिला सिंधू राघव विनू सावी यांचा फोटो काढावा लागतो आणि चौकोनी कुटुंब एकत्र बघून तिचा तर आणखीनच जळफळाट होतो. तेव्हा मधू ही खूप अशी रडत असते आणि त्यांचा नाईलाजाने शेवटी फोटो काढून घेते. तर सावी ही राघव आणि सिंधूचा हात एकमेकांच्या हातामध्ये धरून त्यांना एकमेकांकडे बघण्यासाठी सांगते. तर ते रोमांटिक होऊन एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर राघव सावीला विचारतो की बाळा, तू लहानपणापासून मी तुला बघितले नाही, तू कशी मोठी झाली की म्हणजे ते काहीच तुझं लहानपण मी अनुभवलेलं नाही, त्यामुळे आता तू प्रत्येक बर्थडेला जसजशी मोठी होशील तसतशी मी माझ्या ह्या शर्टवर मार्क्स पेन करीन. तेव्हा मात्र राघव विचारतो की सावी, तुला माझ्याकडून आज बर्थडे गिफ्ट काय लागते? तर सावी म्हणत असते की बाबा, तुम्ही मला ह्या बर्थडेला भेटले तेच माझ्यासाठी पुष्कळ गिफ्ट आहे आणि ते सुद्धा खूप मोठं, कारण आत्तापर्यंत प्रत्येक बर्थडेला तुम्ही मला खूप काही असे गिफ्ट पाठवले आणि मला पोलीस म्हणजे जी काही कॅप असते तीसुद्धा, गनसुद्धा सर्व काही तुम्ही पाठवले. तर राघव विचार करतो की आत्तापर्यंत मी हिला काहीच गिफ्ट दिले नाही, मग हिला हे गिफ्ट कोणी पाठवले असणार? तर तो सावीला विचारतो की तुला हे गिफ्ट कोणी दिले? तर सावी म्हणत असते की दरवर्षी मला माझे बाबा हे गिफ्ट पाठवून द्यायचे आणि ते गिफ्ट मात्र सिंधू ही राघवच्या नावाखाली ती सावीला देत असते, कारण हे गिफ्ट तिच्या बाबांनी पाठवले असे ती सावीला मुद्दाम सांगत असते, कारण सावीच्या मनामध्ये राघवविषयी प्रेम निर्माण व्हावे आणि आपुलकी असावे आणि म्हणजे सावीला ते राघवविषयी खूप असे प्रेम असावे आणि तिच्या मनामध्ये कोणताही गैरसमज राघवविषयी निर्माण होऊ नये म्हणून सिंधू हे सर्व करायची. राघवच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तो मनात म्हणतो की सिंधू, तू आत्तापर्यंत सावीचं सत्य हे माझ्यापासून लपून ठेवले आणि सावीलासुद्धा माझ्याबद्दल काही सांगितले नाही, परंतु सावीच्या डोळ्यामध्ये माझ्याविषयीचं प्रेम आणि आपुलकी तू मात्र जपून ठेवली. आणि राघवचे डोळे भरून येतात. त्याला सिंधूचा खूप अभिमान वाटतो. राघव म्हणतो की सावी माग ना, तुला काय गिफ्ट मागायचे, मी प्रत्येक गिफ्ट तुला देण्यासाठी तयार आहे. सावी म्हणते की तुम्ही मला प्रॉमिस करा की आपण प्रत्येक वर्षी प्रत्येक सेकंद विनूदादा, तुम्ही, आई, मी एकत्र राहील. राघव म्हणतो की ठीक आहे सावी, ते तू प्रॉमिस मी तुला दिले. तर सावी खुश होते. तेव्हा मधू येते. मधू म्हणते की छान चालले आणि विनूची मॉम का नाही तुमच्यामध्ये? सावी म्हणते की तुम्हीसुद्धा लागता आमचे चांगले फोटो काढण्यासाठी, नको का तुम्ही? तर मधूचा आणखीनच जळफळाट होतो आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी येते. त्यावेळी राजश्री ही मधूला फोन करते आणि तुम्ही म्हणजे निघण्यासाठी तुम्हाला किती वेळ असेल, सावीचा बर्थडे आज आपल्या रत्नपारखी कुटुंबातसुद्धा साजरा व्हायला हवा, कारण पहिलाच बर्थडे आहे की सावीचा रत्नपारखी कुटुंबातील. तेव्हा मधू म्हणत असते की आई, तुम्हाला जे सेलिब्रेट करायचे ते तुम्ही करू शकता, कारण आज सावीच्या बर्थडेबद्दल म्हणजे अजून एक काही खास गोष्ट आहे. आज म्हणजे राघव आणि सिंधू यांच्या लग्नाचा वाढदिवस तर आहे. तर ते ऐकून राजश्रीला तर धक्का बसतो आणि घरातील सर्वांनासुद्धा. आणि त्यानंतर काही गेम्स ह्या सुरू होतात. तेव्हा पॅरेंट्सचे ज्या काही गेम्स असतात तर राघवला मधूच्या काही चॉईस माहिती नसतात, त्यामुळे राघव प्रत्येक गोष्टीत मधूचे उत्तर देण्यासाठी चुकतो. मधूचा आणखीनच तीळ मात्र सर्वांसमोर अपमान होतो. तेव्हा मात्र सिंधू बाबतीत जे काही चॉईस आहे राघव सर्वांसमोर एकदम अशा परफेक्ट सांगतो आणि काही गेम्स हे खेळले जातात तर तो मधूबरोबर पूर्ण गेम्स हे हरलेला असतो आणि सिंधूबरोबर जे काही गेम्स हे खेळले जातात तर सर्व गेम्स तो जिंकलेला असतो. तेव्हा या जे काही स्कूलच्या पिकनिकमधील विनर हा आहे ते राघव आणि सिंधू बनलेले असतात. तेव्हा मधूचा सर्वांसमोर खूप अपमान होतो आणि तिला असे वाटत असते की आता काय करून काही नाही. एका ठिकाणी जाऊन ती खूप रडत असते. राघव आणि सिंधू एकमेकांमध्ये इतके मग्न झालेले असतात की सर्व काही आपापसातील विसरून ते चक्क जिंकल्यानंतर एकमेकांना प्रेमाने मिठीच मारतात. मधू मात्र राघव आणि सिंधूला एकत्र खेळून देण्यासाठी तयार नसते, परंतु राघव मधूला म्हणत असतो की मी माझ्या मुलीचं लहानपण बघितलेलं नाही आणि तू जर त्यामध्ये आडवी आली तिच्या आनंदामध्ये तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल, असे त्याने स्पष्ट शब्दात मधूला सांगितलेले असते.
विनू आणि सावी हे राघव सिंधूला विचारतात की बाबा, तुम्हाला डॉक्टर काकूबद्दल इतके कसे माहिती हो, कारण तुमच्या चॉईस सर्व काही सारखे आणि तुम्ही ह्या गेमसुद्धा जिंकल्या. सावीसुद्धा सिंधूला तेच विचारते की आई, तुला डॉक्टर म्हणजे पोलीस काकाबद्दल इतकं कसं माहिती? तर विनू विचारतो की मॉम आणि तुम्ही इतक्या दिवसापासून एकत्र राहता, मग मॉमच्या ज्या काही चॉईस आहे बाबा ते तुम्हाला का सांगता आल्या नाही? तर मधू ते ऐकून आणखीनच रडत असते. तेव्हा सिंधू म्हणत असते की बाळा, तसे काही नसते, कारण इतक्या दिवसापासून आपण एकत्र राहतो. राघवसुद्धा म्हणतो की हो, इतक्या दिवसापासून एकत्र राहतो, त्यामुळे त्यांच्या काय चॉईस आहे त्या आम्हाला एकमेकांना समजल्या. तर विनू म्हणतो की माझ्या मॉमच्या का समजल्या नाही तुम्हाला? तर आता राघव आणि सिंधूला काय उत्तर द्यावे हे काही समजत नाही आणि मधू तर खूपच तेव्हा विनू आणि सावी बाजूला जातात. तर सिंधू म्हणते की आपण जर असेच वागत राहिलो तर मी आणि मधुताई या दोघींपैकी कोणीतरी दुःखी होऊ शकेल आणि आत्ता मधुताईंचा सर्वांसमोर जो अपमान झालेला आहे त्यामुळे त्या किती दुःखी आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही त्यांना समजावा. राघवचं मात्र मधुकडे काही लक्षच नसते, तो पूर्णपणे मधुला विसरून गेलेला असतो. तेव्हा आता पुढे पिकनिकमधून घरी झाल्यानंतर मधू इथला ते राघवचे उत्तर कसे समजते, कारण तिने राघवला जो काही प्रश्न विचारलेला असतो तर राघवचे कुणावर जास्त प्रेम आहे आणि चौकोनी कुटुंब एकत्र किती छान दिसते हे बघून मधूने स्वतः आपल्या त्या बसमध्ये आत्महत्या दिलेली असते आणि तिचा अपघात घडलेला असतो. तर या अपघातामधून राघव हा मधुला पूर्णपणे म्हणजे ती गेली असे सोडून देतो आणि घरातील सर्वजणसुद्धा मधूसाठी खूप रडत असतात. पण सिंधू काहीही आपली परीक्षा थांबवत नाही. शेवटी ती मधुला म्हणजे शोधून घेऊन येते आणि तिला म्हणजे तिचा जीवदान देते. सिंधू स्वतः मधूचे सर्व काही शस्त्रक्रिया करून तिला शोधून परत या रत्नपारखी कुटुंबात कशी घेऊन येते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.